तर hello friends, welcome back to my channel Kiransewingeraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज जे आहे ना, मला एका ताईची कमेंट आलेली होती की या अगोदर जे आहे मी एक जे स्लीव्ज कटिंगचा एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यावर त्यांची कमेंट आलेली होती की ताई, 36 चेस्ट साईजचं जे स्लीव्ज असते ती कट कशी करायची ते सांगा. तर आज जे आहे तर मी त्याच एक व्हिडिओ बनवणार आहे त्याचवरती की 36 चेस्ट साईजचं जे ब्लाऊज आहे त्याची स्लीव्ज आपल्याला इथे कट करायची आहे. तर हे जे ब्लाऊज आहे माझ्याकडे 36 चेस्ट साईजचं आहे, तर बघू शकाल तुम्ही. तर हे व्यवस्थित आपलं 36 चेस्ट साईजचं ब्लाऊज आहे. तर इथे जे आहे आपल्याला आता 36 इंचाची जी चेस्ट आहे त्याचं जे स्लीव्ज आहे ते कट करायचे. तर आता इथे जे ब्लाऊज आहे तर आता आपल्याला याची जी स्लीव्ज आहे ती कट करायची, सॉरी म्हणजे त्याचं ड्राफ्टिंग करायचे की कशी कट करायची हे बघायचं आहे. तर आता स्लीव्जसाठी आपल्याला सर्वात अगोदर मेजर करायचा आहे मुंडा, कारण आपला मुंडा जेवढा अर्जंट असतो तेवढंच बाकीचं जेवढं अर्जंट असतं तेवढंच आपला मुंडासुद्धा अर्जंट असतो. म्हणजे आपले जी ही गोलाई ही आपल्या काखेत व्यवस्थित बसली की ब्लाऊजसुद्धा आपलं व्यवस्थित आणि जी बाही आहे ती पण अशी गोलाकारमध्ये व्यवस्थित बसते. तर आपण व्यवस्थित असं आता हे जे मुंडा आहे तो मेजर करू तर किती भरतो. तर हा जो मुंडा आहे तो 8 इंचापर्यंत भरतो, बघू शकाल 8 इंचापर्यंत हा मुंडा भरतो. त्यानंतर जे आहे आपला आता स्लीव्ज बघायची, तर स्लीव्ज भरते आपली. आता बरोबर स्लीव्ज कुठून मोजायची, जिथं आपलं शोल्डर इथं जॉईंट होतं आहे ना तिथपासून आपल्याला स्लीव्ज मेजर करायला सुरुवात करायची. तर ती 6 वर 2 लाईन एक्स्ट्रा भरते. त्यानंतर जे आहे आपल्याला फिटिंग मोजायची आहे. तर इथं फिटिंग करणार तर फिटिंग बघणार तर 5.5ची इथे फिटिंग आहे, तुम्ही बघू शकताल इथं व्यवस्थित अशी 5.5ची आपली फिटिंग आहे. तर याच मेजरमेंटवर जे आहे आपल्याला आता ब्लाऊज जे आहे ते कट करायचं आहे. तर आता इथे जे आहे माझ्याकडं एक पेपर आहे. तर आता हा जो आहे आता डबल फोल्ड केलेला आहे मी, कारण आपल्याला स्लीवसाठी जे आहे डबल फोल्डच कपडा लागत असतो. तर आता आपण काय करणार, आता आपल्याकडे एक कपडा आहे की जो असा भरपूरच आहे, तर मग आपण जेवढा आहे तेवढाच पूर्ण घेणार का, तर नाही. आपल्याला कपडा किती लागतो, आपले जे चेस्ट आहे किंवा आपला जो मुंडा आहे त्याच्यात आपण कोणचे मेजरमेंट ॲड करायचे आणि आपल्याला जेवढा कपडा यूजमध्ये लागतो तेवढाच कपडा घ्यायचा. तर आपण पूर्ण जर घेतला तर इथपर्यंत आपली स्लीव्ज येईल, हे 2 तुकडे जे आहे हे कमी कमी याचे तसेच पडून जातात. पण जेव्हा आपण व्यवस्थित मेजरमेंट घेऊन जेवढा आपल्याला कपडा किमान लागतो तेवढंच जर मेजरमेंट घेतलं तर आपला एक व्यवस्थित असा मोठा कपडा इकडे वाचतो आणि आपल्या बाकीचे जे पार्ट असतात त्यांनासुद्धा हा वाचून जातो. म्हणजे आपल्याला जेव्हा काही वेळेस काय होतं की अस्तर कमी पडतं, तर आपण जर व्यवस्थित घेतलं प्रत्येक कोणत्याही पार्टला व्यवस्थित मेजरमेंट घेऊन आपल्याला जेवढं लागतं तेवढंच जर आपण कापड घेतलं तर आपलं जे बाकीचं कापड आहे ते बाकीच्या पार्ट्सला पुरतं.
तर आता मला इथे स्लीव्ज कट करायचे आहे. तर आपण एकाच वेळेस काय करतो, 2 स्लीव्ज कट करतो. तर आता इथे जे आहे मी एकच पेपर घेतलेला आहे, पण तो डबल फोल्ड केलेला आहे. पण जेव्हा आपण कपडा घेतो त्यावेळेस आपला हा 4 फोल्डमध्ये असला पाहिजे, म्हणजे 4 फोल्डेड कपडा असला पाहिजे. आणि ही जी बाजू आहे आपल्याला इकडूनच जी हाईट आहे ती घ्यायची असती. जिकडून फोल्डेड पार्ट असतो ना तिकडून आपल्याला बाहीची हाईट घ्यायची असती नेहमी. तर हे आपण आता लक्षात ठेवलं पाहिजे. आता मला कापड घ्यायचं आहे तर मी किती घेणार, तर सगळ्यात अगोदर मी काय करणार, आपला जेवढी आपली चेस्ट आहे, तर आपली जेवढी चेस्ट आहे त्याच्यामध्ये मी 0.75 इंच, 1 इंच किंवा मग 1.25 इंच केव्हा ॲड करायचं हेही सांगते. जर का आपलं जेवढं चेस्ट आहे त्याच्यामध्ये आपण जर 1.5 इंचाची शिलाई, सॉरी 1 इंचाची शिलाई जर घेतली तर आपण काय करायचं, हाफ इंच एक्स्ट्रा करायचं. म्हणजे आता इथं 36ची चेस्ट आहे तर त्यामध्ये आपण हाफ इंच एक्स्ट्रा करायचं, म्हणजे 9.5वर पॉईंट द्यायचा. पण आपलं जर आता इथे जे आहे 1.5 इंच जर शिलाई घेत असेल तर आपण काय करायचं, 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. म्हणजे आपले 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि जी आपली चेस्ट आहे त्याच्यामध्ये जर आपण म्हणजे आता इथे 9 इंचाची चेस्ट आहे तर 9मध्ये आपण हा 0.75 इंच एक्स्ट्रा घेतलं तर किती होणार, 9.75 इंच. जर आपण 2 इंच एक्स्ट्रा घेत असेल तर बरोबर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्या हे जे कापड आहे त्याच्यामध्ये. तर आता इथे जे आहे आपण सपोज धरून घेऊ की आपण 1.5 इंचाची शिलाई मार्जिन देणार आहोत. तर आता आपली इथं जी चेस्ट आहे ती आहे 36 इंचाची आणि त्यामध्ये आपण 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार, म्हणजे 9.75वरती मी इथं पॉईंट देणार. तर व्यवस्थित असं 9.75पर्यंतच मी इथं कापड जे आहे असं फोल्ड करून घेणार. तर व्यवस्थित मी असं इथे फोल्ड केलं. त्यानंतर आता आपल्याला सर्वात अगोदर पाहायची असते आपली ब्लाऊजची सॉरी स्लीवची हाईट. तर आता इथे जे आहे इथे स्लीवची हाईट आहे आपली 6 इंच. तर आपण 6 इंच इथं घेणार का, तर नाही. का, कारण जेव्हा आपण अस्तर किंवा मग पट्टी किंवा जर बिना अस्तरचं असलं तर आपल्याला काय करावं लागते की एक्स्ट्रा आपण ठेवतो की पट्टी दुमडून मागून त्याला तुरपाई वगैरे करतो. जर अस्तर असलं तर इतकं आपलं शिलाई मार्जिन नंतर त्याच्यामध्ये पलटी करायला हाफ इंच जातं आणि वरतून जे आहे आपण जेव्हा शोल्डर आणि स्लीव जॉईन करतो त्याच्यामध्ये हाफ इंच जातं. म्हणजे 6 इंचाची आपली स्लीव्ज आहे तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 7 वरती एक पॉईंट द्यायचा असतो. तर इथं जे आहे मी एक 7 इंचावरती एक पॉईंट देते आणि इकडून सुद्धा एक 7 इंचावरती पॉईंट देते. कहून की जेव्हा आपल्याला काय करायचं, एक अशी सरळ एक लाईन मारून घ्यायची आहे, कारण आपली जी लाईन्स आहे मागं पुढं झालं नाही पाहिजे आणि मेजरमेंटसुद्धा एकदम असे व्यवस्थित आले पाहिजे.
आता इथं जे आहे मी 7 इंचावरती पॉईंट दिला. त्यानंतर आता जर इथं जर तुमची स्लीव्ज असेल 7 इंचाची तर आपण काय करणार, 8 इंचावरती पॉईंट देणार, म्हणजे इथे पॉईंट देणार. आता आपली जर स्लीव्ज असेल 8 इंचाची तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करणार, म्हणजे 9 वरती इथे पॉईंट देणार. तर या पद्धतीने जे आहे आपली मेजरमेंट घ्यायची असते. जशी आपली स्लीव्ज असेल म्हणजे जेवढं आपलं स्लीव्जचं मेजरमेंट असेल त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आता इथं जे आपली आहे, आता मला कटिंग करायचं होतं म्हणून एक ब्लाऊज होतं 36 इंचाचं, म्हणून मी त्याची स्लीव्ज घेतली. तर त्याची जी हाईट होती स्लीव्जची त्याच हाईटची जी मी आहे कटिंग करून तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता ही झाली आपण इकडून घेतली आपल्या स्लीव्हची हाईट. आता जिकडून अनफोल्डेड पार्ट असतो ना आपला, तिकडून आपल्याला घ्यायची आहे आपली कॅप हाईट, म्हणजे डाऊन द्यायचा असतो आपल्याला, किती द्यायचा आता तो. आता कसं आहे, आता मी जिथे राहते तिथं आता तुम्हाला सांगायचं म्हणजे मी टोटल ब्लाऊज जे आहे ते यूट्यूबवरच शिकले. तर मी सुरुवातीपासूनच पाहत आलेली आहे की ब्लाऊजमध्ये काय करतात, 2.5 इंच, 2.75 इंच किंवा 3 इंचाचा किंवा मग 3.25 इंचाचा, कुणी कुणी 3.5 इंचाचा सुद्धा इथे डाऊन देतात. तर 2.5 पण देतात, 2.75 पण देतात, 3 पण देतात, 3.5 पण देतात. पण मी सुरुवातीला असेच द्यायची, पण माझे प्रॉब्लेम्स येत राहिले जेव्हा मी 2.5, 2.75 किंवा 3 इंचापर्यंत जेव्हा मी डाऊन द्यायची तेव्हा ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम यायचा. ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम यायचा म्हणजे काय व्हायचं की आता हे जे आहे ना हा, तर हा इथपर्यंत यायचा आणि कस्टमर जेव्हा हात वरती करायचा ना तर हा पार्ट असा खाली खेचत खेचत यायचा, म्हणजे त्यांच्या बगल जसं असतं ना तर खाली वरती वरती यायचं, मग ते त्यांना व्यवस्थित दिसायचं नाही, म्हणजे जो त्यांचा झाकेल पार्ट असतो तो उघडा पडायचा. मग तो का पडायचा, म्हणजे असे भरपूर ब्लाऊज येत गेले, मला प्रॉब्लेम्स येत गेले. तर ते येता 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 एका पॉईंटवर असं झालं, म्हणजे मला भरपूरच असे प्रॉब्लेम्स येतात की मी म्हणत आहे की असं का होतं, कारण मी कोणाकडे शिकले नाही तर मला समजतही नव्हतं की नेमकं मी किती देऊ. पण जेव्हा माझ्याकडं प्रॉब्लेम्स येऊ लागले तेव्हा नंतर एका स्टेपनंतर मला कळालं की आपण जो डाऊन देतो ना तो खूप जास्त देतो. जेवढा आपल्या जिथं आम्ही राहते त्या बायकांना जेवढा डाऊन पाहिजे त्याच्यापेक्षा शिल्लकचा डाऊन मी देते, कारण बायकांना जे आहे ना अशी गोल स्लीव्ज लागते हाताला, जे आहे ना अशी गोल स्लीव्ज आहेत. आपली कशी असते, आपण जर स्लीव्ज घातली तर ती थोडीशी अशी आणि अशी आतून इकडून राहते, पण तशी नाही, बायकांना लगेच गोल पाहिजेत. तर गोल पाहिजेत म्हटल्यावर हा पॉईंट जर आता आपली असते अशी, पण ती अशी नाही लागत, तर मग वरती हात केला की हे जे आहे हे इकडं इकडं पळायचं, तर मग ते नाही पाहिजेत. म्हणून मी जो आहे ना तो डाऊन कमी कमी करत गेले. जेव्हा तो डाऊन कमी कमी करत गेले तेव्हा ब्लाऊज जे आहे ते व्यवस्थित बसायला लागलं. तेव्हा नंतर कळालं की आपण जिथं राहतो तिथं वेगळा डाऊन दिला जातो. आता मी जिथं राहते तिथं डाऊन जास्तीत जास्त म्हणजे जर हेवी चेस्ट असेल किंवा थोड्याशा एजमध्ये लेडीज असेल तर त्यांचा जास्तीत जास्त मी 2 इंचापर्यंत आणि कधी कधी फक्त 1.75 इंचापर्यंतच डाऊन देत असते. आणि जेव्हा अशा वयस्कर बायका, ज्या जुन्या बायका आहेत ना, त्या ब्लाऊज शिवतात तर त्यांचा जो डाऊन आहे मी 1.25 इंच किंवा 1.5 इंचापर्यंतच देते. आणि हे जो डाऊन देते तर हा डाऊन दिल्यानंतर आजपर्यंत भरपूर ब्लाऊज शिवले आणि कोणालाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. किंवा काखेत गोळा होणे, आता कोणी म्हणतं डाऊन कमी दिला म्हणजे जास्त दिला की काखेत गोळा होत नाही किंवा व्यवस्थित, पण असं काहीही आलं नाही. जेव्हापासून मी डाऊन कमी करत गेले तेव्हापासून ब्लाऊजसुद्धा त्यांना खूप चांगले येत गेले आणि कोणालाही काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे आतापर्यंत तरी. अगोदर होत होता, जेव्हा मी 2.5 इंच 3 इंच जर डाऊन देत होते तेव्हा भरपूर प्रॉब्लेम येत होते, पण आता ते प्रॉब्लेम्स येत नाही, कारण आता मला कळालं आहे की कुणाला कसा डाऊन द्यायचा आहे. तर आता तुम्हाला एक म्हणजे जर ते पण समजत नसेल की आता आपण किती द्यायचा, तर सरळ सरळ काय करायचं, जे ब्लाऊज असतं ना कस्टमरचं, तर त्यांना जर परफेक्ट येत असेल तर त्यांना विचारायचं तर तुम्हाला व्यवस्थित आहे का, तर त्यांना व्यवस्थित येत असलं तर काय करायचं, पहिले आपली हाईट मोजून घ्यायची किती आहे. तर ही हाईट मोजल्यानंतर आपल्याला मेजर करायचं आहे की हे मेजरमेंट किती आहे. तर आपली स्लीव जी आहे ती आहे 6.5 इंचाची आणि ही भरत आहे आपली 4.75 इंच, सॉरी 4.75 इंचाची. म्हणजे याचा जो डाऊन आहे तो किती दिलेला आहे, 1.5 इंचाचा. हे कमी भरत आहे पण 1.5 इंचाचा डाऊन जो आहे तो दिलेला आहे. पण आपण इथे काय करणार, आता 2 इंचाचा डाऊन देणार. तर 2 इंचाचा डाऊन दिला तरीही यांना व्यवस्थित येतं किंवा 1.75 इंचाचा सुद्धा आपण इथे डाऊन देऊ शकतो. तर इथे जे आहे आता मी 1.75 इंचाचा डाऊन देणार. इकडून जे आहे 1 ते 1.5 इंच अंतर सोडून जे आहे मी 1.75 इंचाचा इथे डाऊन दिला. आता तुम्हाला हे तर क्लिअर झालं असेल ना की डाऊन मी का देते आणि काहून देते आणि किती देते, तर कमेंट करून नक्की सांगसाल की तुम्हाला जर इथं काहीतरी प्रश्न वाटत असेल की तुमच्याकडे जास्त येत असेल तरी तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही, तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. पण माझ्याबरोबर जे प्रॉब्लेम्स झालेले आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आता जे आहे आता मी इथे डाऊन दिला, त्यानंतर आता आपल्याला जेही आपला मुंडा असेल ना तो इथे टाकून द्यायचा आहे. तर आपला मुंडा किती होता, 8, तर मी इथे 8 इंच वरती एक पॉईंट इथे देऊन दिला. त्यानंतर आता पुढे काय करायचं आहे, आपल्याला 1.5 इंचाची शिलाई मार्जिन द्यायची आहे. तर इथपर्यंत मी एक पॉईंट दिला आणि एक सरळ लाईन इथे अशी मारून घेतली. तर आता तुम्ही बघू शकता आपलं थोडंसं कापड इथं किंचित फक्त वाचलेलं आहे, पाव इंचा तरी वाचलं, अर्धा इंचही वाचलेलं नाही आहे, पाव इंचच वाचलेलं आहे. तर व्यवस्थित आपलं इथं आलेलं आहे, म्हणजे आपला कपडाही एक्स्ट्रा गेलेला नाही आणि व्यवस्थित आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं अंतर येऊन गेलं. आणि एवढं आपण ठेवलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा स्टिचिंग करू तेव्हा कट करायचं आणि जर बरोबर बसलं तर खूपच छान. तर यानंतर जे आहे आता आपण इथे आपला मुंडासुद्धा टाकला आणि 1.5 इंचाची शिलाईसुद्धा दिली मार्जिन. तर त्यानंतर आता एक स्ट्रेट लाईन मारून घेऊ आपण इथे सर्वात अगोदर.
आता हे झाल्यानंतर आता इथून जे आहे ना मला 2 इंचापासून मी गोलावा द्यायला सुरुवात करणार. तर 2 इंचापासून का, कारण आपलं जेव्हा आपण स्लीव्ज म्हणजे जेव्हा आपण हा मुंडा देतो, आता तुम्ही जेव्हाही माझे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्ही नेहमी पाहता की मी जेव्हा हाईट देते आणि मला जर गोलाई द्यायची असली तर मी काय करते, जेवढी आपली मुंड्याची हाईट आहे त्याचा हाफ करते, इथून एक पॉईंट देते, नंतर तिथून गोलावा द्यायला सुरुवात करते आणि इथपर्यंत जे मेजरमेंट असतं ते कसं असतं स्ट्रेट. तर हे इथंही आपल्याला ते ठेवायचं आहे, त्यानेच आपली जी स्लीव्ज आहे ती व्यवस्थित येते. आता जे आहे ना मी इथून असं व्यवस्थित असा याला शेप द्यायला सुरुवात करते. आता हा जो शेप आहे ना तो वेळेनुसार आपल्याला द्यायला सोपं जातं, थोडंसं नवीन अवघड जातं, मलाही जात होतं, पण आता जे आहे पेनानं, आता याच्या पेनानं तरी व्यवस्थित येत नाही, पण जेव्हा चॉक घेतो ना चॉकनं खूप व्यवस्थित असा शेप येतो, तसा याचाही आलेला आहे. तर असाच आपल्याला शेप हवा आहे. तर यानंतर जे आहे आता हा आपला शेप इथे तयार झाला. आता यानंतर आपली जी स्लीवची फिटिंग, तर आपली फिटिंग किती होती 5.5 इंच. तर 5.5 इंचावरती मी एक पॉईंट दिला, नंतर 1.5 इंचाची काय होती आपली शिलाई मार्जिन ती सुद्धा मी इथे देऊन दिली. त्यानंतर आता दोन्हीही जे पॉईंट्स आहेत ते आपल्याला इथे असे मिळवून घ्यायचे. तर आता ही जी झालेली आहे आपली 6 इंचाची स्लीव जी आहे ती इथे आपली तयार झालेली आहे. आता ही जी आहे मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. तर तुम्ही बघू शकता ही जी स्लीव्ज आहे आपली इथे कट झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यातच जे आहे ना फ्रंट जो आर्मोल असतो तो शेप कसा द्यायचा हेही मी तुम्हाला आता याच व्हिडिओमध्ये सांगते. तर काय करायचं, जेवढंही असेल ना तर 1 इंच आत यायचं आणि इथून आपल्याला परत असं फोल्ड करायचं आणि परत एक असा एक फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला दिसतो ना त्याला पहिले मार्किंग करायचं. आता हा मार्क झाला तर आता काय करायचं, थोडंसं घडी उकलून घ्यायची आणि जोही आपला एक्स्ट्राचा पार्ट आहे तो इथे कट करून घ्यायचा. आणि हा काय आहे आपला फ्रंट आर्मोलचा शेप. तर तुम्ही बघू शकता आता हा जो आहे फ्रंट आर्मोलचा सुद्धा शेप इथे आलेला आहे. तर ही आहे आता 36 चेस्ट साईजची स्लीव्ज आणि ह्याची जी हाईट आहे ती आहे 6 इंच आणि जी फिटिंग आहे याची ती आहे 5.5 इंच आणि जो आर्म राऊंड होता तो होता 8 इंच आणि जी इथं जे आहे 1.5 इंचाची मी शिलाई मार्जिनसुद्धा इथे देऊन दिली होती.
तर ही जी आहे आपली स्लीव्हची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर जसं माझ्याकडून होईल त्या पद्धतीने मी इथे स्लीव्ज कट करून दाखवलेली आहे तुम्हाला. जर तुम्हाला ही स्लीव्ज कट करणं आवडलं असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत, कारण एक एक तरी मला आजपर्यंत तर नाही, पण आता जे आहे ना माझे थोडेसे व्हिडिओ पाहतात मागचे, तर कमेंटसुद्धा करतात आणि ती तशी कमेंट केली तर मला खूप छान वाटतं. आणि तुमचे जर काही प्रश्नही असले तर मी त्याचंही समाधान करायचा प्रयत्न करील. तर आज सकाळी जे आहे मला माझ्या एका व्ह्युअरने कमेंट केलेली होती की 36 चेस्ट साईजची स्लीव्ज दाखवा, तर ती मी आता इथे कट करून दाखवलेली आहे. तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघावा, तर आणि सर्वांनी बघावा आणि ज्यांना ज्यांना आवडला तर लाईक करा. तर आता इथेच थांबू आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता बनवायचा हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.